श्री गजानन प्रसन्न, श्री सोनार सिद्धनाथ प्रसन्न, श्री दरी महाकाळेश्वर प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री सरस्वती प्रसन्न. मंगळवार, तारीख 16 एप्रिल 2024, श्री शके 1946, क्रोधी नाम संवत्सरे, वसमी शुभदिने राजमान्य राजश्री विश्वास गणपती निकम, राहणार चिंचणी मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांचे पुतणे व श्री संजय गणपती निकम यांचे चिरंजीव चिरंजीव कुणाल यांना वर म्हणून नेमस्त केले आहे व श्री राजमान्य राजश्री धनाजी जालिंदर पाटील, राहणार शिरगाव विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांची पुतणी व श्री विकास जालिंदर पाटील यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षेनी तेजश्री इजला वधू म्हणून नेमस्त केली असून यांचे लग्नासंबंधी देण्या घेण्याचे तपशील खालीलप्रमाणे ठरविलेला आहे. वर पक्षाकडून वधूस देणे संबंधी आहेर वगैरे, हळद कुंकू, मणी मंगळसूत्र कार व इतर मानपान. वधू पक्षाकडून वरास देणे संबंधी आहेर वगैरे, श्रीफळ, शेलापागोटे, मुलाचे कपडे, सुवर्ण अलंकार व इतर मानपान. सदर लग्न बस्ता खर्च ज्यांचा त्यांनी करण्याचे आहे. सदर मंगल कार्य वर पक्षाने त्यांचे सोयीनुसार करण्याचे आहे, म्हणून ही लग्न यादी लिहून दिली.